सध्या मी उभा आहोत स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग, परतवाडा ते अमरावती जाणारा रस्ता, स्टेट बँक दिसून आली पाठीमागं. स्टेट बँकच्या जवळच या ठिकाणी एक भल्ली मोठी इमारत बांधण्यात चालू आहे. त्या इमारतीत एक अज्ञात व्यक्तीचं मृतदेह सडलेल्या कुजलेल्या अवस्थेत सापडल्याच्यानं लय मोठा या ठिकाणी सध्या खळबळ होऊन बसली आहे. तुम्ही जर पाहत असाल तर पोलीस कर्मचारी घटनास्थळी सध्या दाखल झाले असून या साऱ्या गोष्टीचा शोध घेण्यात आला. आता मी इतक्या दूर उभा आहो, इतक्या दूर उभं असूनही त्या ठिकाणी जर म्हणसाल तर सध्या वास येऊन राहिला, त्याच्यानं थोडासा वासाच्यानंच आपण या ठिकाणी थांबला आहे. थोडीशी बघ्याची गर्दी जेमतेम सुरू होत आहे आणि पोलीस कर्मचारी मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणी आल्याच्यानं आता कुठे लोकांना माहीत होणार नेमकं हे मॅटर आहे काय, कसं काय. पण आज सकाळी जशी ही घटना उघडकीस आली की बुवा या ठिकाणी एक बॉडी सडलेल्या अवस्थेत सापडल्याच्यानं लय मोठी खळबळ दिसून येत आहे. साहिल, दुरूनच घे. खळबळ झाली असून तर या ठिकाणी पोलीस कर्मचारी सध्या टोटल घटनास्थळी सध्या दाखल झाले असून हे नेमकं काय प्रकरण आहे, कसं आहे, होऊ शकते की काही तो म्हणजे काही पिऊन वगैरे असेल किंवा काय त्याचं नेमकं आता हे सारं फॉरेन्सिकची टीम लवकरच घटनास्थळी दाखल होईल. पण तत्पूर्वी हे काही दिवसापासून इमारतीचं बांधकाम थांबलं होतं, याच्यात असणारा हा व्यक्ती त्याच्यात तो मृतावस्थेत सापडल्याच्यानं सध्या लय मोठी खळबळ सध्या होऊन बसली आहे. या बाजूने तुम्ही पाहत असाल तर दुरून तुम्हाला आम्ही फुटेज दाखवत आहे. साहिल, रोड घे थोडा. तर सध्या या रोडच्या बाजूनही सध्या पोलीस या ठिकाणी अचानक आल्याच्यानं सध्या खळबळ झाली आहे. एकूण हे सारं जे चित्र आहे हे तुम्हाला ब्रेकिंग न्यूज सध्या मी Gavran 90वर देत आहे. आणि हा व्यक्ती कोण आहे, काय आहे याची कोणत्याच प्रकारची अजूनही आपल्याला माहिती नसून या साऱ्या व्यक्तीचा आता लवकरच पोलीस या ठिकाणी शोध घेतील. तशा पद्धतीची सर्व व्यवस्था तुम्ही जर पाठीमागं पाहत असाल तर पोलीस त्या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी सर्व गोष्टीचा शोध घेत आहेत की नेमकं काही म्हणजे काय काय कारण आहे की म्हणजे डेथ नेमका काय न झाला, कसं झालं, याचा सर्व शोध घेऊन पोलीस आता या घटनेचा पंचनामा करायसाठी या ठिकाणी दाखल झाल्यात. हे नेमकं प्रकरण काय आणि लवकरच या ठिकाणी फॉरेन्सिकची टीम येऊन त्याच्या मृत्यूचं कारण काय, काही घातपात आहे काय, काय नैसर्गिक किंवा काही मृत्यू कोण्या प्रकारचा आहे काय, याचा सर्व शोध घेतला जाणार असून हे सध्या खळबळजनक बातमी Gavran 90वर सध्या येऊन आली की अज्ञात व्यक्तीचं जे या बिल्डिंगमध्ये जे प्रेत सापडले त्यांना लय मोठी खळबळ दाखल झाल्याची breaking news, breaking news on spot Gavran 90वर सध्या येत आहे. पोलीस प्रशासनाचे विविध कर्मचारी जे आहेत ते घटनास्थळी सध्या दाखल झाले आहेत आणि सध्या पोलीस त्या एकूण जे जे बॉडी आहे त्याचं पूर्ण सध्या ॲनालिसिस करत आहेत की नेमकं काय आहे, कसं आहे. पण ज्या पद्धतीचा चेहरा पाहिला, चेहरा एकदम विद्रूप चेहरा होऊन बसला आहे, त्याच्यानं तो पर्टिक्युलर व्यक्ती कोण आहे हे ओळखणं सध्या शक्य नसून हे Gavran 90वर बातमी होऊन आली की अग्रवाल याच्या बांधकामात एक अज्ञात व्यक्तीचं कुजलेल्या अवस्थेत प्रेत सापडल्याच्यानं लय मोठी खळबळ होऊन बसली आहे. ब्रेकिंग न्यूज Gavran 90वर. ओके.